तर आपले गजानन रायडर म्हणून येतं, ते मला खूप सपोर्ट करतायत, कमेंट करतायत, लाईक करतायत, शेअर करतायत. मग त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. नर्मदे हर. नर्मदे हर. मी तर दुपारी भोजन प्रसादीसाठी थांबला असताना हे बाबाजी आहेत दर्यापुरामध्ये चांदोदच्या चार किलोमीटर मागे आपलं मैयाच्या किनारीच आहे. तर यांनी खूप छान सेवा दिली, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. आणि नर्मदा मैया यांच्या आश्रमास भरभराटीने लवकरात लवकर मोठं करो ही मैयाच्या चरणी प्रार्थना करतो. नर्मदे हर. मृत्युंजय गोशाळा आणि मृत्युंजय अन्नछत्र इथे थांबला असताना हे मृत्युंजय मंत्र मंदिर आहे. आता मी निघालोय पुढे. नर्मदे हर. इकडे पण रस्ता आहे, पण आता इकडे आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. नर्मदे हर. जर आहे आहे तिथे एकच आहे, इकडं पण आहेत आणि इकडं पण आहेत, बसलेत ते. मी निघालो आहे सरळ. नर्मदे हर. चला आता मी पुढे जातोय. हे बघा, खायच्या अपेक्षेने बसले आहेत ते, पण आता आपल्याकडे काहीच नाही खायला द्यायला त्यांना. नर्मदे हर. नर्मदे हर. काल माझं पोट दुखत असल्यामुळे मी जास्त चाललो नाही, पण फक्त अठरा किलोमीटर अंतर पास करून अनुसया या ठिकाणी थांबलो होतो. जेथे अनुसया म्हणजे असं ठिकाण आहे की तेथे दत्ताचं ब्रह्मा विष्णू महेश अवतार कसा झाला ते ठिकाण आहे. तर आता मी चाललो आहे. हे बघा, पुढून टेम्पो ट्रॅव्हलर वगैरे येत आहेत. नर्मदे हर. तर ब्रह्मा विष्णू महेश हे लहान बाळ झालते. तर पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना घमंड झालता की आमची ताकद किती मोठी आहे. तर ज्यावेळेस अनुसयाने ते बाळ केलते त्यावेळेस त्यांच्यात इतकी पण ताकद नव्हती की शोधू शकत नव्हते की आपला आपला पती कोणता आहे. तर ते ठिकाण म्हणजे अनुसया. पुढे असा मी ब्लॉग बनवलंच की अनुसयाचं सर्व महत्त्व सांगणार मी. अनुसयाचे ठिकाण कुठे कुठे आहेत ते. नर्मदे हर. परिक्रमावासी कसे सावलीला बसले तर. नर्मदे हर. हे सर्व एम पी वाले आहेत. ते बघा, छोटा बालक पण आहे. आप कहाँ से हो बाबा? आप कहाँ से हो?
अरे गांव कौन सा है आपका? वो बता दो. रायसेन जिला. ये देखो, आपकी उम्र कितनी है भैया? चौदा सालचा मुलगा आहे, हा परिक्रमा करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर माझ्या मनात एक एक आल्यामुळं मी एक सांगतोय, आपल्या महाराष्ट्रातील रहिवासी असो किंवा कुठून पण माझा व्हिडिओ बघणारा असो, तर कोणाला सरळ हाताने मदत करायची असेल एखाद्या अन्नक्षेत्राला तर तुम्ही करू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा मोबाईल नंबर देऊ शकता मला, मी त्याच्यावरती हाय पाठवल आणि तिथला कॅनर पण पाठवल आणि तुम्हाला स्क्रीनशॉट पण भेटून जाईल तिथला. नर्मदे हर हर. तर मी चांदोदमध्ये आला असताना इथं पिंगळेश्वर महादेव मंदिर लागलं मला, तर दर्शना दर्शनासाठी चाललो आहे मी. हे आहे मैया, मैयाच्या संगमावरती इथे हे हे आहे आपलं मंदिर आहे पिंगळेश्वर महादेव आणि कुबेर भंडारी पलीकडे, आणि ते जे दिसतंय ते निळकंठ धाम आहे आणि इकडून आहे कुबेर भंडारी, इकडून आली कर्नाला नदी आणि इथं मी पिंगळेश्वर महादेव मंदिर येथे आलो आहे. नर्मदे हर. इथं हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे, पण दरवाजा लावलेला आहे त्याला, महादेवाची मूर्ती आहे. हर हर नर्मदे हर हर महादेव. नर्मदा मैया आणि कर्नाला नदीचा संगम आहे. तिथे ते दिसतंय तिथे संगम होतोय. ते होडीवरती बघा, इथं एक होडी, इथं एक होडी आहे आणि इकडे कुबेर भंडारी आहे, इकडून कर्नाला नदी येते. आता तुम्हाला दाखवतो, इथून दिसतो का नाही तो जो ब्रिज आहे ना, ब्रिज पास करून आता इथे यायचं आहे मला. तर नर्मदे हर हर. तर मी चाललो आता या पगदंडी रोडनी, आता वरती जाऊन मेन रस्त्याला लागणार आणि कुबेर भंडारी ते जातोय आता. नर्मदे हर. आता या छोटे छोटे पायऱ्या लागल्या, जुना रोड असावा हा, पण आता काही जण तिकडून नवीन रोड येतात, तर काही जण या इकडनं. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे रोड असावा असं वाटतंय, बघतो रोड आहे की काय. गाडी लागलेली आहे, आश्रम दिसतोय, ते घर किंवा आश्रम दिसतोय, त्यांना विचारूया रस्ता कुठून आहे. तर नर्मदे हर.
त्यांना विचारतोय आता, बघतोय आता रस्ता कुठं आहे. नर्मदे हर चांदोदमध्ये आहे सध्या. नर्मदे हर. चांदोदच्या पुढं थोड्या आल्यानंतर एक शॉर्टकट रस्ता होता, त्या रस्त्याने आल्यानंतर मला इथे निळकंठ महादेव मंदिर दिसले. ती त्या मंदिरात दर्शनासाठी चाललो आहे. बघा दाखवतो, सुंदर अशी शंभो महादेवाची पिंड आहे. हे बघा मस्त पिंड आहे. ओम नमः शिवाय. ते बघा तिकडं मैया दिसते बघा. मी आता त्या तिथनं आलोय, ते पिंगळेश्वर महादेव मंदिरपासून आलोय. तो जो ब्रिज दाखवला होता हे बघा, त्याच ब्रिजवरनं चाललो मी आता. हे औरसंगा नदी आहे. तर नवीन परिक्रमी वाशांना एक सांगतो की ही मैया पलीकड राहते आणि ही नदी अलीकड राहते. नर्मदे हर. आता मी थोड्याच वेळात कुबेर भंडार येथे पोहोचत आहे. नर्मदे हर. कुबेर भंडारी इथे आल्यानंतर महादेवाच्या इत इतक्या पिंडी बघायला मिळाल्यात मला. हे बघा हा परिसर आतमध्ये. तरी पण मी कुबेर भंडारी यांची गुपचूप शूटिंग घेतोय. नर्मदेवर.
चलो आगर चलता.
नर्मदे हर. तर बघा ते हनुमंतेश्वर मंदिर दाखवतो तुम्हाला. आता काही क्लिअर दिसणार नाही, झूम करून काही व्यवस्थित नाही. ते बघा ते हनुमंतेश्वर मंदिर आहे. आणि आपण तिथनं नंतर पुढं आल्यानंतर जे आपल्याला निळकंठ धाम लागलं होतं बघा, ते शाळेतले मुलं वगैरे भेटले होते, ते ते हे आहे निळकंठ धाम. हे निळकंठ धाम आहे. आणि आपण त्याच्या विरोधात आज आलो कुबेर भंडारे येथे. तर हे मयाचं स्वरूप आहे. मयाचं अर्धच पाणी अर्धी धार चालते. या जाजा वगैरे आहेत. आणि आपण त्या तिथनं त्या तिथं ते महादेवाचं मंदिर होतं बघा, पिंगळेश्वर महादेव. तिथनं शूटिंग काढली होती मग अशी, तिथून दाखवलं होतं संगमावरनं. आता आलोय मयाच्या किनारी परत. नर्मदे हर. आपण आता मयामध्ये जाऊन हातपाय थोडेसे धुया.
अ, मला अमरावती येथील अ, हे दोन बंधू भेटले होते. अ, दादा, नाव का सांगा तुमचं?
आमचं ऋषिकेश अतिलकर आणि भावेश अतिलकर.
आणि अ, हे मला आपलं कुबेर भांडार येथे खाली मायाच्या दर्शनासाठी आलो असताना ते भेटले होते.
जय कुबेर.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, आता नर्मदे हर. बघा मैयाचं कसं स्वरूप आहे. वरतून बघितलं तर मैया अर्ध दिसते आणि इथून बघितलं तर मैया पूर्ण दिसते. नर्मदे हर.